आंतरराष्ट्रीय उडता पंजाब गँगचा पर्दाफाश. एटीएम फोडून नशा व मौजमजा करण्यासाठी रोकड चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांना पोलिसांनी केले जेरबंद.
एक महत्वाचं डिटेक्शन नेहरू नगर आणि घाटकोपर पोलीस स्टेशन या ठिकाणी झालेल्या एका केसाशी अ, संबंधित, त्या अनुषंगाने आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये सात तारखेला, सात जून अ, सकाळी सुमारे साडेसहाच्या दरम्यान अ, ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे एटीएम आहे अभ्युदया कोऑपरेटिव्ह बँकचे. त्या ठिकाणी एक नवीन पद्धत अ, वापरण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये जे हे अ, गुन्हेगार आहे आरोपी, यांनी अ, बाहेरचा जो एटीएमचा जो बॉक्स असतो त्या बॉक्सला त्यांनी ओपन केला आणि ओपन केल्यानंतर आतमध्ये जो एक कोड असतो, ज्या कोडचा वापर करून आपण कॅश त्याच्यामध्ये आपण फीड करतो किंवा आपण काढतो, या कोड त्यांनी अ, एका कॅमेऱ्याच्या मदतीने त्यांनी रेकॉर्ड केला. अ, सुरुवातीला रेकॉर्ड केल्यानंतर कोड पंच करून त्यांनी तो कॅश बॉक्स काढला आणि तो सगळा कॅश जसं होतं सगळं कॅश घेऊन ते पळून गेले. असे दोन अ, गुन्हे त्यांनी आपल्याकडे केलेले होते. याच्यामध्ये आपल्याकडे आपली अ, दोघे पोलिसांची टीम आहे अ, ती सगळी याच्यामध्ये लागलेली होती. याच्यामध्ये सीपी सरांच्या मार्गदर्शनाखाली, जॉईंट सीपी सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि रिजन सरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण टीम काम करत होत्या. त्याच्यामध्ये काही टेक्निकल पुरावे आमच्या हातात आले. अ, ह्या लोकांनी काही डिव्हायसेस वापरलेले होते त्या ठिकाणी, काही सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे होते. या सगळ्या गोष्टींना टेक्निकली अनालाइज करून अ, एकत्रित आणण्यात आला आणि असं समजून आला की हे जे आरोपी आहे हे पंजाबमध्ये भटिंडा या ठिकाणी अ, लपून आहे. अ, ताबडतोब अ, आमच्या टीम रवाना झाल्या. तिकडे पोहोचल्यानंतर अ, स्थानिक पोलीस स्टेशनची मदत देखील आम्ही घेतली आणि याच्यामध्ये चारही जे आरोपी आहे अ, ते सगळे आता आमच्या ताब्यात आलेले आहेत. या चारही आरोपींचं सध्या आमच्याकडे अ, वीस तारखेपर्यंत आमच्याकडे यांची कस्टडी आहे आणि यांच्याकडून आम्ही जास्तीत जास्त रिकव्हरी करण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत यांनी ह्या गुन्ह्यानंतर अ, वापर करून एक स्कोडा गाडी त्यांनी खरेदी केली होती, ती गाडी आमच्या ताब्यात आहे. त्याचबरोबर कॅश वीस हजार रुपये अ, जे त्यांनी अ, चोरी केली होती किंवा फ्रॉड केलं होतं, तो मुद्देमाल देखील आमच्याकडे आहे. त्याचबरोबर काही डिजिटल गॅजेट्स आहे, डिव्हायसेस आहे, अ, जसे की अ, काही डॉंगल्स आहे, काही वायरलेस कॅमेरेज आहे, हे सगळे आता सध्या आमच्या ताब्यात आहे.
अ, ही जी गँग आहे ही इंटरस्टेट गँग आहे. या गँगने राजस्थानमध्ये गंगानगर, कोटा अ, या ठिकाणी देखील अ, गुन्हे केलेले आहेत. मागे यांनी इंदापूर आणि पुणेमध्ये तळेगाव दाभाडेमध्ये देखील गुन्हा केलेला होता. दोन हजार एकवीस मध्ये अ, गोवंडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत देखील एक गुन्हा या अ, गँगवर दाखल आहे. अ, ही जी गँग आहे अ, ह्यांनी टेक्निकल माणसांचा या आधी अ, प्रत्येक केसमध्ये वापर केलेला होता. त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे अ, राजपाल सिंग, हा टेक्निकली फार साऊंड आहे, फार अ, शिक्षित नाही आहे, परंतु त्याला अ, मागे त्यांनी काही एटीएम मध्ये कॅश फीड करणाऱ्या कंपनीजमध्ये काम केलेलं होतं आणि त्यांच्याकडून त्यांनी सगळी माहिती घेतली होती कशा सगळे प्रोसेसेस काम करतात आणि त्याच्या मदतीने त्यांनी या सगळ्या नॉलेजचा वापर करून हा गुन्हा केलेला आहे. यापुढे आमचा प्रयत्न राहणार आहे की अ, ह्या मोडसशी निगडीत अजून अ, काही गुन्हे त्यांनी अ, केले असतील किंवा त्यांच्या संपर्कातल्या गँग्स असतील तर अ, त्यांची माहिती काढणे आणि याच्यामध्ये अ, शंभर टक्के रिकव्हरी करणं असे आमचे दोन आता पुढचे इन्व्हेस्टिगेशन मध्ये टप्पे राहणार आहे. हे सर्व जे आरोपी आहे हे बठिंडेचे राहणारे आहे, मूळचे ते पंजाबचे आहे. अ, ह्यांनी अ, फिरून फिरून अ, हे सर्व गुन्हे केलेले आहे, पण गुन्हे केल्यानंतर अ, हे परत भटिंडेला गेलेले होते, ज्या ठिकाणी हे सापडलेले आपल्याला. थोडक्यात आपल्याला यांची पार्श्व यांचं मोडस एक्सप्लेन करतो. त्याच्यामध्ये अ, प्रत्येक एटीएम बॉक्सला एक अ, वर एक आउटर एक शेल असतो. त्या शेलमध्ये एंटर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. तर हे जे एटीएम्स होते, ज्या एटीएम्सला हे टार्गेट करत होते, ह्या एटीएम्सला बाहेर फक्त कीच्या सहाय्याने, म्हणजे एका चावीच्या सहाय्याने आपण आत एंटर करू शकत होतो. आत एंटर केल्यानंतर एक अ, छोटासा वायरलेस कॅमेरा ते आत बॉक्समध्ये फिट करून घ्यायचे आणि त्याच्यामधलं रेकॉर्डिंग करायचे. आठ तासाची याची कॅपॅसिटी असते या कॅमेऱ्याची. त्यामुळे त्या दरम्यान जेवढे कॅश भरणारी जी टीम येते, ते टीम आल्यानंतर ते फीड करतात कोड्स आणि त्या कोड्सचं संपूर्ण जे रेकॉर्डिंग आहे ते कॅमेऱ्यामध्ये ते फीड केली जाते. नंतर हा कॅमेरा परत एक्स्ट्रॅक्ट केला ह्या लोकांनी आणि एक्स्ट्रॅक्ट करून ते व्हिडिओ त्यांनी स्टडी केलं आणि त्यांच्यामधनं त्यांना ते कोड्स समजले. अशा करून त्यांनी ह्या एटीएमचे जे कोड ते मेमराईज केले. त्या ठिकाणी ते गेले, त्यांनी ते आउटर शेल कीने ओपन केला आणि मग कोड पंच करून त्यांनी ते कॅश बॉक्स बाहेर काढले. याच्यामध्ये अं, ह्या कॅशचा वापर करून त्यांनी एक स्कोडा वाहन घेतलेली आहे. ती स्कोडा वाहन आपल्याकडे अं, जप्त आहे. त्यांनी अं, वीस हजार रुपये कॅश त्यांच्याकडे जे सापडलेले आहे ते आपल्याकडे आता रिकवर्ड आहे. त्याचबरोबर जो डिव्हायसेस त्यांनी सगळे वापरले, डॉंगल वापरले आहे त्यांनी आपसात कम्युनिकेट करण्यासाठी, त्यांनी जे कॅमेरे वापरलेले आहे ते इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यासाठी, अं, काही मेमरी कार्ड रीडर्स त्यांनी वापरले होते. हे सगळे जे वस्तू आहे त्यांच्या क्राईमसाठी त्यांनी जे वापरलेली आहे, हे सगळे वस्तू आमच्या केसमध्ये आम्ही जप्त केली. तर याच्यामध्ये अं, वेगवेगळ्या प्रकारचे कंपनी जे आहे एटीएमचे, ते वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी आणि स्ट्रक्चर वापरतात. काही जे जुने मॉडेल्स आहेत, त्या जुन्या मॉडेल्समध्ये हा प्रॉब्लेम जास्त आहे की एकतर आत एंटर करण्यासाठी कोड पंच करण्याची त्याच्यामध्ये व्यवस्था नाहीये, त्यामुळे ते कीने ओपन होतात. कीच्या सहाय्याने ओपन केल्यामुळे जर आपल्याकडे एखादी डुप्लिकेट की असेल तर ते सहजासहजी आपल्याला एंटर करता येते. आणि दुसरी गोष्ट, आत गेल्यानंतर अं, त्याच्यामध्ये डिजिट्स असतात, बारा डिजिट आणि सहा डिजिट. ह्याच्यामध्ये फक्त सहा डिजिटचा हा बॉक्स होता, त्यामुळे ते इझिली मेमराईज करून एका माणसाचा तो काम होता. त्याचा सगळ्या त्यांनी वापर आणि खूप चांगला अभ्यास केलाय. त्या अभ्यास केल्यामुळे त्यांना अं, हे जी केस करते आहे.